नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज तीन ऑक्टोबर तीन ऑक्टोबर रोजी खूप आनंदाची बातमी आहे की आज बोनस हप्ता जो की दिवाळीमध्ये बोनस हप्ता महिलांच्या अकाउंटवर जमा होणे चालू होणार होते ते आजपासून जमा होणे चालू झाले आहेत. तर काही महिलांच्या अकाउंटवर बोनस हप्ते जमा होणे चालू झाले आहेत. हे आपण असेच सांगत नाही, त्याचे आपण प्रूफ पण आपल्याला देणार आहेत. तर व्हिडिओला नक्कीच शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ आपल्या मित्र परिवार फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओवर चॅनलवर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आपण या ठिकाणी जे आपलं प्रूफ आहे ते स्क्रीनशॉट आहे जे आपल्याला महिलांनी पाठवले आहेत ते आपण या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करत की या त्यांच्या अकाउंटवर त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपये जमा झाले आहेत. तर त्यांना पहिले पहिल्या दोन हप्त्याचे तीन हजार रुपये, आता ऑक्टोबर महिन्यातले दीड हजार रुपये, आता परत नाही तीन तारखेला, आज तीन तारखेला परत नाही तीन हजार रुपये जमा झाले आहेत. असे एकूण मिळून त्यांना साडेसात हजार रुपये आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे अनुदान त्यांना भेटलेलं आहे. तर आपल्यालाही अशा प्रकारचे मेसेज आले असेल तर नक्की आपण नक्कीच आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की आपण लिहून सांगू शकता. त्याचप्रमाणे कधीपर्यंत आपल्याला पैसे येतात ते लवकरात लवकर आपल्याला पण ह्या पैशाचा लाभ भेटेल, या जी बोनस हप्ता आहे त्याचा लाभ भेटेल. कारण की जे सभा झाली त्या सभेमधून घोषणा करण्यात आली होती की आता आचारसंहिता आपल्या राज्यामध्ये आचारसंहिता चालू होणार आहे. तर आचारसंहितेच्या अगोदर सर्व महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होतील. तर थोड्या दिवसात आचारसंहिता बी चालू होणार असल्या कारणाने लवकरात लवकर सर्व महिलांच्या अकाउंटवर बोनसचे जे साडेतीन हजार रुपये आहेत, जेणेकरून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यातले जे पैसे भेटणार होते ते भेटायला चालू झाले आहेत. जास्तीत जास्त महिलांकडे हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्याला पैसे आले असते तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला शंभर टक्के सबस्क्राईब करा. आपल्या.